मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगी नसोदे, मना कल्पना वाउगी ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. श्रीराम. अगदी पूर्णपणे तल्लीन होऊन आपली कामेही करावीत आणि तितकेच तल्लीन देवाचे नाव घेतानाही व्हावे असे समर्थांनी मागच्या श्लोकात सांगितले. आता या श्लोकात मन कुठेही भरकटू देऊ नका असं ते सांगतात. समर्थ पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला गेले आणि त्यांना पांडुरंगाच्या ठिकाणी श्रीरामच दिसले ही गोष्ट तुला एका श्लोकासंदर्भात मी सांगितली होती, आठवत आहे का? समर्थ राम विठ्ठल असा भेद करत नाहीत, सर्व देव एकच आहेत असे तेव्हा तुला सांगितले होते. तोच संदर्भ इथे समर्थ देत आहेत. प्रभाते मनी रामचिंतित जावा असं म्हणणारे समर्थ इथे आपल्या सगळ्या वासना वासुदेव म्हणजे श्रीकृष्णापाशीच ठेव असं सांगतात. म्हणजेच पूजा उपासना करताना मी रामाची करणार, छे छे श्रीकृष्णच खरा असा वाद घालण्याची गरज नाही. आकाशातून पडणारे पाणी जसे शेवटी समुद्रालाच मिळते तसंच सर्व देवांना केलेला नमस्कार शेवटी श्री विष्णूंनाच पोहोचतो तसेच हे आहे. उगीचच वाद घालत बसू नये. वासना म्हणजे सतत काहीतरी हवं असणं. आपलं हे हवं असणं कधीच संपत नाही, कारण आपलं कशानेच समाधान होत नाही. कोणी सरी आणली की आपण दोरी आणायला धावतोच. अशा वेळी खरंच त्याची गरज आहे का हे आपण बघायला हवं. सतत कशाचे तरी आकर्षण वाटतच राहणार. मग आपले मन तृप्त समाधानी कधी होणार? त्यासाठीच गरजेच्या वस्तू सोडून इतर सगळ्या चैनीच्या गोष्टी तू वासुदेवापाशी ठेवून दे, म्हणजेच त्यांचा अतिविचार करू नकोस असं समर्थांनी समजावून सांगितलं आहे. आता बघ, रोज पिझ्झा, बर्गर, पास्ता, बटाटे वडा, तळलेले पदार्थ जिभेला कितीही चांगले लागत असले तरीही आपल्या शरीरासाठी ते निश्चितच चांगले नाहीत. अशा वेळी आईने घरी केलेले ताजे जेवण चांगले का विकतचे पदार्थ हे तुम्हालाच ठरवावे लागेल, कारण हे हवे पण कधी संपतच नाही. आज मिसळ, उद्या लाडू, परवा आणखी काहीतरी. भूक लागणारच, ती लागायलाच हवी, पण कडकडून लागलेली भूक आणि जिभेचे चोचले पुरवण्याची सवय यातला फरक करता यायला हवा. कंटाळा आला, अजून झोपच पुरी झाली नाही असं म्हणून आळसाने झोपून राहणं हे बरोबर का नियमितपणा चांगला हे आपल्यालाच ठरवावं लागतं. नियमित व्यायाम आणि घरचे ताजे जेवण यांना पर्याय असूच शकत नाही हे अगदी नक्की. कधीतरी गंमत म्हणून ठीक आहे, पण हीच गंमत सवय होता कामा नये हेही तितकंच खरं.
बघा, जेव्हा श्रीराम वनवासात जातात तेव्हा भरत त्यांना आणायला जातो आणि सांगतो, राज्य तुमचेच आहेत, परत अयोध्येत चालावे. पण रामराया या गोष्टीला नकार देतात आणि त्याची समजूत काढून परत अयोध्येला पाठवतात. बरं झालं राम वनवास वनवासात गेला, मला सगळं राज्य मिळालं, असा भरताने कधीही विचार केला नाही. दोन भावांची गंमत बघ. एक म्हणत होता राज्य परत घ्या, तर एक म्हणत होता तूच नीट राज्य कर. दोन भाऊ राज्यासाठी भांडले नाहीत. यासाठीच आपल्या वासना, आपल्या इच्छा, आपल्या कल्पना यांना चांगले वळण लागण्यासाठी सज्जनांच्या संगतीत राहायला हवे, असं समर्थांसह सर्वच संत मंडळी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.